नमस्कार मित्रांनो, मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer YouTube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहे की कापूस पिकामध्ये आपल्याला पहिली फवारणी कोणती करून घ्यायची आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता पेरणी तर झाली आहे, बऱ्याच शेतकरी बंधूंनी लागवड केली आहे कापूस पिकाची आणि पहिल्या फवारणीची तयारी आपल्याला करणे गरजेची आहे. त्यामध्ये तुम्ही कुठले कुठले घटक घ्यायला पाहिजे, कमी किमतीत चांगली फवारणी शेतकरी बंधूंनी करून घ्यायची आहे, यासाठीच असा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मित्रांनो, त्यामध्ये कापूस पिकाची पहिली फवारणी करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्ष घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट तर मी सांगणार की तुम्हाला आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे. कारण कापूस पिकाच्या ज्या फवारण्या होतात ते तुम्ही जसं जसं पीक मोठं होत जातं तसे तसे ज्या फवारण्या आहे त्या महाग होत जातात. म्हणून काय करायचं आहे, मग आजपासूनच महाग फवारणी आपल्याला पहिली तर करायची नाही आहे, तर मग आपल्याला पहिली फवारणी आपल्याला कमी किमतीची करायची आहे. तर कमी किमतीची कोणते कोणते औषधं येतात ते आपण माहिती घेऊयात, परंतु त्याचे रिझल्ट देखील चांगले आले पाहिजे हे देखील त्या ठिकाणी माहिती घेणे गरजेचे आहे. म्हणूनच मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर मित्रांनो, ज्यामध्ये पहिली फवारणी घेत असेल तर मी तुम्हाला या ठिकाणी सुचवेल की इमिडाक्लोप्रिड 17.8% घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचं एक कीटकनाशक तुम्हाला वापरायचं आहे. ते जर तुम्ही वापरलं तर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला रसशोषक किडीवर नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. कमी किमतीचं कीटकनाशक हे येतं. त्यानंतरच मित्रांनो, रसशोषक किडीवर नियंत्रण करण्यासाठी आणखी कमी किमतीचं सांगतो, तर ते म्हणजे ॲसिटामाप्रिड 20% घटक असणारं चांगल्या पद्धतीचं कीटकनाशक आहे. याचं जे प्रमाण आहे ते 10 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीची पहिली फवारणी होईल. आता कीटकनाशक तर घेतलंय, आता आपल्याला बुरशीचा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर सुरुवातीला मी या ठिकाणी सांगतो की वारंवार तुमच्या पिकामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये जर पाऊस जास्त असेल, वारंवार पाऊस येत असेल, जास्त ओलावा असेल तर तुम्ही बुरशीचा अटॅक त्या ठिकाणी होऊ शकतो, म्हणून बुरशीनाशक घेऊ शकता. किंवा जर तुमच्या पीक भागामध्ये बऱ्याच दिवसापासून पाऊस आला नसेल, थोडीफार उघाड असेल तर बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी जर घेतलं नाही तरी हरकत नाही. तर त्या ठिकाणी जर बुरशीनाशक घ्यायचं असेल तर कार्बनडेन्झिम प्लस मॅन्कोझेब घटक असणारा कुठल्याही चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक घेऊ शकतो, ज्याचं जे प्रमाण आहे ते 30 ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायचं आहे, ज्यामध्ये UPL कंपनीचं साप देखील येतं. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या परिचयाचं असं बुरशीनाशक आहे, कमी किमतीचं आणि चांगल्या पद्धतीचं कमी डोस असणारं हे बुरशीनाशक आहे. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं की आपल्या कीटकनाशकामध्ये एक आणखी औषध तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, सगळ्यात स्वस्त 20 रुपये प्रतिपंप असं पडणारी औषध आहे. मी त्या ठिकाणी वापर करत असतो. हे माझ्या मागे जे मी प्लॉट लावलेला आहे कपाशीचा, ड्रीपवरती पूर्णतः प्लॉट आहे. तर या ठिकाणी आम्ही 2 महिन्यापर्यंत कंपल्सरी म्हणजे 15-15 दिवसाच्या मध्यंतरी गॅप ठेवून आम्ही याची फवारणी करत असतो. तर ते औषध आहे, हे माझ्याकडे आहेच ते औषध, आता मला शेतात आलोच होतो तर या ठिकाणी ठेवलंच होतं. तर हे जे औषध आहे ते कडूसत्व नावाचं औषध आहे. तर कडूसत्व हे जर तुम्ही फवारणी केली तर साधारणतः 20-25 दिवसापर्यंत याचे रिझल्ट राहतात, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला मिळतात. कुठल्याच प्रकारची रसशोषक कीट तुमच्या शेतामध्ये तुम्हाला दिसणार नाही. याचं जे प्रमाण आहे ते 20 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. आणि याची प्राइसही सांगून देतो, कारण तुम्हाला जास्त दिशाभूल होऊ नये तुमची. जास्तीत जास्त 500 रुपयामध्ये तुम्हाला हे मिळतं. 25 पंप 500 रुपयामध्ये तुमचे होतात. आणि बरेच शेतकरी बंधूंच्या कमेंट येतात की मग सर आम्हाला हे कुठं मिळेल, मग हे व्हिडिओ घेऊन जातात किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन जातात, तर ते मिळतही नाही कधी कधी कुठल्या कुठल्या दुकानात. बऱ्याच वेळा सगळ्या गोष्टी दुकानदाराला जे आहे ते ठेवणे शक्य नाही होत. त्यामुळे तुम्हाला एक तुमच्या सोयीसाठी खाली एक स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरवरती फोन करायचा आणि घर बसल्या हे प्रोडक्ट आपल्याला मागून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे घरपोच डिलिव्हरी फ्री आहे, 500 रुपयामध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट घरपोच मिळते आणि चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचे आहे. कडू सत्व जर तुम्ही घेतलं तर गॅरंटी घेऊन सांगतो माझ्या अनुभवानुसार की 15 ते 20 दिवसापर्यंत कुठल्याच प्रकारची फवारणी आपल्याला करायची गरज पडत नाही. अंडे जे असू द्या, रसशोषक कीड आहे, अळी या सगळ्या प्रकारच्या किडीला मारण्यासाठी हे अतिशय कडू सत्व मदत करतं. चांगल्या पद्धतीचं हे कीटकनाशक घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता कीटकनाशक झाले, बुरशीनाशक झाले, आता आणखी तुम्हाला चांगली वाढ पाहिजे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं टॉनिक घेणे गरजेचे आहे. टॉनिकमध्ये देखील मी तुम्हाला एक दोन टॉनिक चांगले सांगतो. बायोविटा एक्स घेऊ शकता, चांगलं टॉनिक आहे, 30 ते 40 मिली प्रतिपंपाचा डोस घ्यायचा आहे. किंवा तुम्ही वनिता ॲग्रो कंपनीचं वरदान नावाने येतं किंवा ग्रोपिक, दोन्हीपैकी कुठलंही एखादं जर मायक्रोन्यूट्रन घेतलं तर हे देखील चांगल्या पद्धतीचं काम तुमच्या कापूस पिकामध्ये करतं. जे स्वस्त असे मॉलिक्यूल आहेत, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देणारे मॉलिक्यूल आहेत. सोबतच तुम्हाला एक 19-19-19 या विद्राव्य खताचा देखील वापर करणे गरजेचे आहे. चांगल्या चांगल्या पद्धतीची वाढ जी आहे तुम्हाला कापूस पिकामध्ये झालेली पाहायला मिळेल. पद्धतीने आपल्याला कापूस पिकावरती पहिली फवारणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या कापूस पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.